आणि नव्या मुंबईमध्ये नवीन अशा पद्धतीचे एअरपोर्ट सुरू होत आहे, त्याच्या उद्घाटनासाठी माननीय नरेंद्र मोदी साहेब येणार आहे. आणि संध्याकाळी मी आहे तर आपल्या मुंबईच्या लोकांना बोलवा, गाडी त्यांना बोलवा. पण सर्वांना कळवण्यात आलो, पण तेवढी आज गर्दी दिसत नाही. बऱ्याच बैठकांना आपला हॉल सगळा भरलेला असतो, पण बैठकीला हॉल जास्त भरला की माणसं कमी येतात, बैठकीला कमी माणसं असली की जास्त माणसं येतात कार्यक्रमाला. त्यामुळे बैठकीच्या गर्दीपेक्षाही कार्यकर्ते तरी अचानक बोलायला बैठकीला आलेले आहेत. आणि एवढंच आपल्याला कळायचं आहे की मेट्रो सिनेमा जो आहे, मेट्रो सिनेमाच्या आजूबाजूला आपल्या गाड्या लावायच्या आहेत आणि मेट्रो सिनेमापासून आपला मोर्चा, आपली रॅली निघणार आहे. बरोबर बाराच्या अगोदर बारा साडेबारापर्यंत आपण तिथं पोचायचं आहे. आणि गाड्याच्या पार्किंगसाठी तो रोड जो आता आपल्या ट्रॅफिक पोलिसांच्या बरोबर मिटिंग होणार आहे. त्याच्यामध्ये काय गाड्या आझाद मैदानामध्ये सुद्धा गाड्या उभ्या राहू शकतात. तर मोठ्या संख्येनं आपल्याला त्या ठिकाणी पोचायचं आहे, वेळेवर पोचायचं आहे. आणि वस्त्या वस्त्यामधून हा मोर्चा आपल्या एका गटाचा नाही, हा मोर्चा बौद्ध समाजाचा आहे. आणि म्हणून आपण सर्व पक्षातल्या बौद्ध नेत्यांना, सर्व गटातटातल्या नेत्यांना यामध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि महाबोधी महाविहार मुक्ती, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती आंदोलन समिती अशी समिती बनवलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व बौद्ध भिक्खू आहे, सर्व गटातटाचे लोक आहेत. त्यामुळे तयारीला लागायचं आहे. सर्वांनी आपापल्या भागामध्ये कटआउट लावायचा आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे की सगळ्या गटाच्या आपापल्या लोकांनी होर्डिंग लावायचे आहे. त्यामध्ये वरती उल्लेख एवढाच करायचा आहे की सर्व गट, सर्व गटातटाचे, सर्व बौद्ध समाजाचा मोर्चा आहे. आणि आपल्या पक्षाच्या वतीनं, आपल्या गटाच्या वतीनं आणि तुमच्या वतीनं प्रत्येक भागामध्ये उद्यापासून नाही पण दहा तारखेपासून सर्व भागामध्ये कटआउट लागली पाहिजे.
आणि मोर्चा जो आहे तो मोर्चा यशस्वी करण्याची नाईन्टी पर्सेंट जबाबदारी आपल्या गटाची आहे. दहा टक्के लोक इतर पक्षाचे येतील, पण नाईन्टी पर्सेंट कार्यकर्त्यांना, लोकांना आपण आणायचं आहे. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी वस्त्या एकदम रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे त्यांनी बस नाही केल्या तरी चालतील, पण लोक आता रेल्वेने येतात का माहीत नाही. पूर्वीच्या काळामध्ये बसेस वगैरे नसायच्या. नंतरच्या काळामध्ये सगळे लोक रेल्वेनी यायचे, चालत चालत दोन किलोमीटर चार किलोमीटर रेल्वे स्टेशन जायचे. पण आता सवय मोडलेली आहे. पण जिथं जिथं शक्य असेल तिथं बसेस केल्या पाहिजे. आणि ज्या ठिकाणी रेल्वे स्टेशन जवळ असेल तिथं व्ही टी स्टेशनला डायरेक्ट उतरायचं आहे. फक्त वेस्टर्नच्या लोकांसाठी थोडी अडचण आहे, ती पण फार मोठी अडचण नाही. आपण चर्चगेट स्टेशनला उतरू, आझाद मैदान काय फार लांब नाही आहे, तिकडे व्ही टी स्टेशन या बाजूला आहे की जवळ आहे ते. परंतु चर्चगेट स्टेशन फार दूर नाही. त्यामुळं ज्या ज्या वस्त्यांमधल्या लोकांना शेकडोच्या संख्येने यायचं असेल त्यांनी ट्रेननी सुद्धा यायला हरकत नाही. आणि झेंडे जे आहेत ते झेंडे निळे आणि पंचशिलेचे झेंडे आणायचे आहेत. आणि मोर्चा यशस्वी करण्यासाठी आजची बैठक ठेवलेली आहे. आपण सर्वजण या बैठकीला आपण आलेले आहात. आपण कामाला लागा असं आवाहन करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमा झालेलो आहोत. त्यामुळं चौदा तारखेचा मोर्चा यशस्वी झाला पाहिजे. त्यानंतर तीन नोव्हेंबरला तीन ऑक्टोबरला जो आपला वर्धापन दिन महाडमध्ये होता तो वर्धापन दिनाचा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे महाडमध्ये तीन नोव्हेंबरला. तर त्या कार्यक्रमासाठी नंतर आपण यायचं आहे. पण आता चौदा ऑक्टोबरचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, त्याला आपण यायचं आहे. त्यानंतर तीन तारखेला यायचं आहे. नंतर जानेवारीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण आपापली जी यादी आहे, कोण उमेदवार आहे, कोणता वार्ड आहे, पण अजून मला वाटतं रिझर्वेशन पडलेलं नाही आहे. त्यामुळं रिझर्वेशन पडेल, पण अजून उत्सुक कोण कोण लोक आहे, कोणता वार्ड सुटल्यानंतर वार्ड रचना आहे ती पूर्वीच्या अशीच राहणार आहे. फक्त पुरुष, महिला, एस सी की ओबीसी हा जो निर्णय आहे हा निर्णय हा काही दिवसानंतर लवकर होईल. अनेक ठिकाणी आज मला आपले लोणावळ्याचं जे रिझर्वेशन आहे नगरपालिकेचं ते एस सी साठी अध्यक्षपदाचं रिझर्वेशन त्या ठिकाणी पडलेलं आहे. त्या ठिकाणी पारणे खासदार मला भेटले होते, सांगत होते की सूर्यकांत वाघमारे तुमचा चांगला कार्यकर्ता आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी जर अध्यक्षपद मिळालं नगरपालिकेचं तर पाच वर्षासाठी ते आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी काही रिझर्वेशन पडेल तो इतर ठिकाणचा विषय आहे. पण मुंबईमध्ये सुद्धा कोण उभं राहण्यासाठी उत्सुक आहे, त्याची किती तयारी आहे, या सगळ्या बाबींचा विचार करून आपल्याला तिकीट द्यायचं आहे. आता आपला कार्यकर्ता आपल्या सोबत फार वर्ष राहिलेला आहे म्हणून आपण त्याला तिकीट दिलं तर मते मिळत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कार्यकर्ता जुना असला तरी चांगलं चांगली गोष्ट आहे, नवीन असला तरी तो ॲक्टिव्ह असला पाहिजे. आणि ते नंतर आपण त्याची चर्चा करूच आपण, पण आपण सगळे आलेले आहात म्हणून आपल्याला सांगितलं. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे आपले भूषण गवळीजी हे सरन्यायाधीश आहेत आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी एका व्यक्तीने, एका ॲडव्होकेटने, जो ॲडव्होकेट वयस्कर आहे, त्यांनी जाऊन त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. आणि त्याचं काहीतरी म्हणणं आहे, मला परमात्मानेच का सांगितलं असं काहीतरी त्याच्या स्टेटमेंटमध्ये आहे. परमात्माने सांगितलं आणि ते काहीतरी असं सनातनीच्या विरोधामध्ये बोलले होते असं काय त्यांचं म्हणणं आहे. जज काय असं काय कधी तो कोणाच्या विरोधामध्ये बोलत नाही आहे. त्यामुळं त्या व्यक्तीने जो काही प्रकार केलेला आहे त्याचा आजच्या बैठकीत आपण निषेध करतो आहोत. आणि काही ठिकाणी जर त्यांच्या निषेधाचंच आंदोलन अनेक ठिकाणी सुरू आहे, त्यामध्ये आर पी I सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी आहे. अशा पद्धतीचं काही ठिकाणी मीडियामध्ये आलं पाहिजे. त्यामुळे एक दोन ठिकाणी जवळजवळ प्लॅनिंग शंभर दोनशे लोकांना जमा करून त्या ठिकाणी निषेध त्या त्या व्यक्तीवर अॅट्रॉसिटी लावावा, देशद्रोहाचा गुन्हा लावावा आणि हा प्रकार हे सरन्यायाधीश आमचे दलित असल्यामुळं, बौद्ध असल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. अशा पद्धतीचा जो प्रयत्न आपल्याला करायचा आहे तर त्यासाठी आपण तोही प्रयत्न करावा आणि चौदा ऑक्टोबरचं आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण कामाला लागा एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.